हॅलो फ्रेंड्स, नेहमीप्रमाणेच आपल्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर लग्नाहून दुसऱ्या दिवशी लगेच आम्ही आलो, कारण गावात मारुतीचं छोटं मंदिर होतं आणि मोठ्या मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं होतं. त्यामुळे दत्त महाराज, गणपती बाप्पा आणि मारुती या ह्या देवांना म्हणजे छोट्या मंदिरातून मोठ्या मंदिरात न्यायचं होतं. त्यांच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम होता गावात आणि एवढा मोठा गावातला कार्यक्रम सोडून तिकडे कारुंड्याला राहणं आम्हाला चुकीचं वाटत होतं. त्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी लगेच घरी आलो. तर सकाळपासूनच गावात खूप प्रसन्न वाटत होतं. मंदिरात गाणी वगैरे लावलेली, मांडव वगैरे घातला होता आणि देव भवानीनगर चौकातून ते आपल्या मंदिरापर्यंत वाजत गाजत आणला होता. आणि मला नाही तिथं जायला जमलं, पण दारात जेव्हा दारात म्हणजे आपल्या गावातून जेव्हा मारुती चालला होता तेव्हा मग त्याचं पूजन केलं. तर फ्रेंड्स, हा कार्यक्रम माझ्या व्लॉगमधून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, पण इतका व्यवस्थित दिसत नाही कारण बराच अंधार होता आणि या म्हणजे रोडवर लाईट पण नव्हती, त्यामुळे इतकं काय स्पेशल असं दिसत नाही. पण म्हणलं इतका छान क्षण कसा मिस करायचा, त्यामुळे व्लॉग घेतलाच. थोडं थोडं का होईना दिसतंयच त्यामुळे. तर सगळे गावकरी जमले होते, काही जण पूजा करत होते बायका, आणि इथून पुढे मग पायवारी करत आम्ही मंदिरापर्यंत जाणार होतो.
सगळं पाणी ओतलं होय हाय ना, मूर्तीच्या तिथे टाकायचंय पाणी.
तर फ्रेंड्स, आता मारुती रायाचं आगमन होते. तर हे छोटे वारकरी टाळा वाजवत मस्त एन्जॉय करत मारुती रायाला आणत होते. तर पाठीमागून ट्रॅक्टर येतो, त्या ट्रॅक्टरमध्ये सजावट करून गणपती बाप्पाची मूर्ती, दत्त महाराज आणि मारुती राया होते. तर खूप हा खूप म्हणजे खूप छान क्षण होता. अंगावर काटे येत होते सगळ्यांच्या, कारण अक्षरशः देव देव आपल्या दारातून जात होता, याचं सगळ्यांना खूप छान वाटत.
पाणी होतं बाबा, थोडंसं राहिलं पाणी तुला आहे. पायापासून लांब धर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता गाड्यांनी म्हणायचं का बायांनी?
हे कोण? अरे कसं काय बाप्पा वैभवी.
तर फ्रेंड्स, आम्ही आरतीचं ताट घरात घरी ठेवलं आणि आलो मंदिराच्या इथे. तर मंदिरापुढे असा मस्त मांडव घातला होता, खूप सारी लाईटिंग वगैरे केलं होतं आणि जी मिरवणूक चाललेली देवाची ती मिरवणूक गावातल्या पुढे विठ्ठल रखुमाईच्या मंद मंदिरात भेट करायला गेले होते. त्यामुळे आम्ही तिकडे नाही गेलो, डायरेक्ट म्हटलं मंदिरातच येऊन बसावं. तर आम्ही बरेच बरेच जणी बसलेलो आणि काही जण देवाच्या मु मिरवणुकीसोबत विठ्ठल रखुमाईच्या मंदिराकडे गेले होते. तर चला बघूया पुढे अजून काय काय होते. व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि पाहत राहा. तर सर्व लहान मुलांनी नवीन कपडे घातलेले, त्यामुळे मी पण आरूला नवीन ड्रेस घातलेला आणि त्याचा तर आरूचा असा मस्त डान्स सुरू होता आणि सगळी पोरं मस्ती करत होती, इकडून तिकडून पळत होती. कारण मांडवाखाली काय माहिती का, लहान पोरांना खेळायला खूपच छान वाटतं. तर बायकांना म्हणजे बायका येत होत्या आणि त्याचबरोबर मिरवणूकसुद्धा आली आहे बघा. तर मिरवणूक मिरवणुकीसोबत जे जे लहान मुलं, बायका आणि जी माणसं गेली होती ती सगळी यायला लागलेत, आता मांडवामध्ये बसतात आहेत.
श्रीपादवल्लभ दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा.
तर फ्रेंड्स, ट्रॅ ट्रॅक्टरमधून देवांच्या मूर्ती काढण्याचं काम चालू होतं. तर एकीकडे एका कापडावर गहू अंथरले होते, ते गहू मंडळातल्या पोरांनी सगळ्यांच्या घरून थोडे थोडेसे जमा केले होते आणि पहिल्यांदा सर्वात आधी भगव्या कापडात येथे मंदिराचा कळस आणला होता.
मोरया रे
नंतर एका बाजूला काळ्या कलरची मूर्ती दिसते, ती मूर्ती होती गणपती बाप्पाची.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
तर तिथे खूप माणसं जमली होती, त्यामुळे तिथं दाखवता येत नव्हतं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ
तिथे जाऊन व्हिडिओ बनवायची आणि आता येतील देवांच्या मूर्ती आणून. तर पाठीमागून लगेच मारुती रायाची मूर्ती आणण्यात आली आणि ह्या तिन्ही पण मूर्त्या गव्हात पूर्णपणे झाकून ठेवल्या होत्या रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी पहाटे मंदिरात त्यांची प्राणप्रतिष्ठा करणार होते.
के जय बोलो हनुमान के, जय बोलो हनुमान की जय बोलो हनुमान की. मंगल मूर्ती पवनसुत हनुमान अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
तर फ्रेंड्स, ह्या गव्हाण गव्हांमध्ये सगळे देव झाकून ठेवले होते. तर भैयाला बोलले तिथे जाऊन शूटिंग काढ, म्हणजे व्यवस्थित दिसेल. त्यामुळे त्यांनी शूटिंग काढलं होतं. आणि इकडे हे अशी तीन मंदिर आहेत वेगवेगळी देवांची. तर फ्रेंड्स, नंतर आम्ही महाप्रसाद घेतला. आणि व्हिडिओ तुम्हाला हा जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जे काही नवीन लोक असतील त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.